नमस्कार, Mi Ghar ani Barach Kahi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या प्रत्येकाच्या घरी गृहिणीचा हातभार लावणारी अनेक इलेक्ट्रॉनिक उपकरणं असतात. मग वॉशिंग मशीन असो, मिक्सर ग्राइंडर असो किंवा व्हॅक्यूम क्लीनर. ज्या कोणी या उपकरणाचा शोध लावलाय त्याला खरंच सॅल्यूट. या उपकरणाचा उपयोग आणि त्यांचे फायदे मी तुम्हाला सांगायची गरज नाहीये, बरोबर आहे की नाही? आज आपण अशाच एका उपकरणाबद्दल बोलणार आहोत जो अजूनही अनेक घरांमध्ये एक लक्झरी म्हणून बघितला जातो, पण तो आपल्या दैनंदिन जीवनाचा एक स्मार्ट आणि वेळ वाचवणारा साथीदार ठरू शकतो. हो, मी बोलतीये डिशवॉशर विषयी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत: 1. डिशवॉशरची step by step deep cleaning. 2. डिशवॉशरचे खरे फायदे. 3. भारतीय स्वयंपाकघरात याच्या उपयोगाविषयी असणारे गैरसमज. आणि 4. डिशवॉशर दीर्घकाळ टिकण्यासाठी काही स्मार्ट टिप्स. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. डिशवॉशर हे घरातील एक स्मार्ट उपकरण आहे, पण त्याची योग्य देखभाल नाही केली तर त्याची कार्यक्षमता कमी होते. म्हणूनच दर महिन्याला एकदा तरी डीप क्लीन करणे गरजेचे आहे. चला तर मग डिशवॉशर डीप क्लिनिंगची प्रत्येक स्टेप सविस्तर बघूया. डीप क्लिनिंगला सुरुवात करण्यापूर्वी मी वॉटर सप्लाय आणि इलेक्ट्रिकल सप्लाय बंद केला आहे. सर्वात आधी आपण डिशवॉशर पूर्णपणे रिकामा करूयात, कारण आपल्याला डिशवॉशर डिस्केल करायचा आहे. आता दोनही रॅक्स, कटलरी बास्केट आणि फिल्टर काढूयात. डिशवॉशरचे अनेक फायदे आहेत. 1. आपला वेळ वाचतो. कामावर जाणाऱ्या महिलांसाठी डिशवॉशर हा एक वरदान आहे. 2. पाण्याची बचत. हाताने धुताना लागणाऱ्या पाण्यापेक्षा अतिशय कमी पाण्यामध्ये डिशवॉशर भांडी स्वच्छ साफ करतो. 3. स्वच्छता आणि हायजीन. गरम पाण्याने धुतल्यामुळे भांड्यांमधील बॅक्टेरिया नष्ट होतात. आता आपण रिकाम्या डिशवॉशरमध्ये होममेड क्लिनिंग सोल्युशन स्प्रे करू. ते काही वेळ तसेच राहू देऊ, जेणेकरून आतला मळ, चिकटपणा आणि डाग व्यवस्थित निघतील.
दोन्हीही रॅक्सवर आपण क्लिनिंग सोल्युशन स्प्रे करू, जेणेकरून त्यांना स्वच्छ करणे अधिक सोपे होईल. रॅक्स, फिल्टर आणि कटलरी बास्केट स्वच्छ करण्यासाठी मी जुना टूथब्रश आणि मायक्रोफायबर टॉवेलचा वापर केला आहे, जेणेकरून प्रत्येक कोपरा नीटपणे साफ करता येईल. आता हे सर्व भाग नळाखाली वाहत्या पाण्याने स्वच्छ करूया, जेणेकरून उरलेला साबण किंवा मळ पूर्णपणे निघून जाईल. हातांचे नुकसान होत नाही. साबण, डिटर्जंट यांचा थेट संपर्क टाळता आल्यामुळे आपले हात खराब किंवा ड्राय होत नाहीत. रोजची घाई कमी होते. डिशवॉशरमध्ये एकदा भांडी लावली की तो आपलं काम अगदी छान करतो. आता आपण सॉल्ट कंपार्टमेंटचं झाकण आणि वॉटर स्प्रिंकलर काढून घेऊन तेही साफ करूयात. इथे एक टीप आहे. वॉटर स्प्रिंकलर साफ करण्यासाठी तुम्ही टूथपिक किंवा स्क्युअरचा वापर करू शकता. आता आपण दोनही रॅक्स आणि डिशवॉशर साफ करून घेऊयात. आता पाहूयात भारतीय स्वयंपाकघरात डिशवॉशरच्या उपयोगाचे गैरसमज. सगळ्यात मोठा किंवा पहिला गैरसमज हा आहे की मसालेदार किंवा तेलकट भांडी डिशवॉशरमध्ये नीट धुतली जात नाहीत. हे खरं नाहीये. मी गेली 4 वर्ष डिशवॉशर वापरतेय. जर भांडी नीट लावली आणि योग्य प्री रिन्स केली तर ती डिशवॉशरमध्ये पूर्णपणे स्वच्छ होतात. हा माझा अनुभव आहे. डिशवॉशरमध्ये योग्य मोड आणि डिटर्जंट वापरले तर सर्व प्रकारची भांडी स्वच्छ होतात.
दुसरा गैरसमज असा आहे की डिशवॉशरमध्ये भरपूर पाणी लागते. हे असं नाही आहे. वास्तव असं आहे की हाताने धुण्यापेक्षा डिशवॉशर खूप कमी पाण्यामध्ये स्वच्छ भांडी साफ करतो. तिसरा गैरसमज असा आहे की डिशवॉशर फक्त परदेशी जीवनशैलीसाठी योग्य आहे. पण सत्य हे आहे की आपण डिशवॉशरमुळे वेळ वाचवतो, पाणी वाचवतो आणि आपलं किचन हायजेनिक ठेवू शकतो. म्हणूनच डिशवॉशर हा कामावर जाणाऱ्या महिलांसाठी एक वरदान आहे. चिकट डाग काढण्यासाठी स्क्रबरवर थोडासा डिश सोप घेऊन डाग हलकेच घासून स्वच्छ पुसून घेऊयात. आता आपण डिशवॉशर डोअर आणि त्यावर असलेली बटन्स साफ करून घेऊयात. डिशवॉशरचा डोअर साफ करण्यासाठी मी होममेड क्लिनिंग सोल्युशन आणि मायक्रोफायबर क्लोथचा वापर केलेला आहे. पण त्यावरील बटन्स मात्र ओल्या कपड्यानेच पुसली आहेत, जेणेकरून ती क्लिनिंग सोल्युशनमुळे खराब होणार नाहीत. डिशवॉशर आणि डिशवॉशरची सर्व अटॅचमेंट्स साफ झाली. आता आपण ती सर्व अटॅचमेंट्स पुन्हा लावून घेऊ. डिशवॉशर डीप क्लीन करण्यासाठी मी डिशवॉशर क्लीनरचा वापर केला आहे. क्लीनर डिशवॉशरमध्ये ठेवून तो मी शॉर्ट सायकलवर चालवणार आहे. डिशवॉशर क्लीनर ऐवजी तुम्ही व्हिनेगर आणि बेकिंग सोड्याचा वापर करू शकता.
आता आपण पाहूया डिशवॉशर दीर्घकाळ टिकण्यासाठी काही स्मार्ट टिप्स. दर 4 ते 5 दिवसांनी डिशवॉशरचा फिल्टर नक्की साफ करा. डिशवॉशर महिन्यातून एकदा डीप क्लीन करा. यासाठी तुम्ही व्हिनेगर आणि बेकिंग सोड्याचा वापर करू शकता. तुमच्या भागात जर हार्ड वॉटर असेल तर डिशवॉशर सॉल्ट वापरा. भांडी धुण्याच्या आधी भांड्यांमधील मोठे अन्नाचे कण नक्की काढा, जेणेकरून फिल्टर लवकर खराब होणार नाही. डिशवॉशरमध्ये भांडी नीट रचावीत, जेणेकरून स्प्रे आर्म अडकणार नाहीत आणि भांडी स्वच्छ धुतली जातील. ॲल्युमिनियम, लाकडी आणि लोखंडी भांडी डिशवॉशरमध्ये धुवू नयेत. डिशवॉशर फ्रेंडली डिटर्जंट टॅबलेट आणि जेल वापरा. हां, डिशवॉशर महाग नक्कीच असतो, पण तो एक लक्झरी नक्कीच नाहीये. तो एक आपला वेळ वाचवणारा आणि आपल्याला घरकामात मदत करणारा स्मार्ट पार्टनर आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक आणि शेअर करा. अशाच उपयोगी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण पुढचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आणि खास असणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.